हॅलो नमस्कार मित्रांनो, मी रवी, आपलं RAVI S MAN चॅनलवरती स्वागत करतो. आज पावसासुद्धा स्प्रिंकलर लावलं आहे तर का लावलं आहे, कशाकरता लावलं आहे हे तुम्हाला मी सांगणार आहे. सर्वात प्रथम कसे आहात तुम्ही आणि शेतीची मशागत कशी चालली, तुमच्याकडे पाऊस आहे की नाही, का अशाच परिस्थितीत आम्ही तसं स्प्रिंकलर लावून पिकं जगवतोय. पिकं म्हणण्यावर इथं लालचं रोप टाकाय त्यासाठी स्प्रिंकलर लावलं आहे. हे मधले गंध आपले स्टॉप झाले ते पाहू, एकमेकाला खेटले ते, त्याच्यामुळे पाणी एका जागेवरच मारतोय. बघा झाले ओके, आता एकाच जागेवरती इथं पाणी मारत होतं. तुमच्याकडे पाऊस झाला की नाही मित्रांनो? पिकं कोणत्या परिस्थितीमध्ये आहे हे बघा. या साईडनी पिकं दिसतंय, मका आणि बाजरी, आणि खाली पाहू शकता पूर्ण कोरडी जमीन आहे. एवढ्या ओलीमध्ये सुद्धा पीक आपले सर्व करतायत, चांगल्या क्वा क्वालिटीमध्ये जगतायत. हे बघा मका सुद्धा अशा प्रकारे झाले. बाजरीसुद्धा आपण जी टोचून बाजरी लावली ती ती पण एकदम मस्त उतार झाला आहे, पाद वगैरे झाला नाही. हे बघा, तुमच्याकडे कोणकोणते पिकं घेता मित्रांनो कमेंटमध्ये अवश्य सांगा. आम्ही तर सध्या ही बाजरी, ही मका, भुईमुग, मूग, कपाशी, कांदे यासारखे पिकं घेतो. तुमच्याकडे कोणत्या प्रकारे पिकं घेतात मित्रांनो कमेंटमध्ये अवश्य सांगा. आणि पाऊस आहे की नाही हे पण अवश्य सांगा. आमच्याकडे सुरुवातीला पंधरा जून दरम्यान दोन तीन पाऊस खूप जबरदस्त झाले, पण पाणी वाहून गेले, त्यामुळे ओल तर आली पण पाण्याची <clears throat> कमतरता भासते. आपल्या शहरात पण इतकं पाणी आलं आहे.
विहिरीचं साठवतोय त्याच्यात पाणी. विहिरीला पण पाणी उतरलंय, तर बघू शकता तुम्ही किती चांगल्या प्रकारे पाऊस झालता सुरुवातीला. हे बघा, इथं लालचं रोप टाकलंय दीड किलो, त्या त्यासाठी स्प्रिंगला जोडलंय आपण. आणि तुम्ही तुमच्याकडे कशा प्रकारे रोप टाकता? इथं हाताने टाकलंय वडिलांनी आणि मी झाकून टाकलंय आणि पाणी लावलंय आता. आणि जे पलीकडे बघत असाल त्याच्या पलीकडे तर तिथं गिन्नी गवत वगैरे लावलंय आपण. इथून तळ्याच्या वरती आलो, इथून पूर्ण दृश्य दिसतंय, पीक वगैरे दिसतंय. आणि हे बघा, पाणी एक ते दोन फूट पाणी वाढलंय पावसाने, एक दोन इंच वाढले आणि दोन तीन दिवस मोटर पण चालू होती. हे बघा, या साईडनी मका एकदम भारी व्ह्यू दिसतोय, इथून दृश्य दिसतंय. आणि ते समोर मूग पेरलाय, ते खुरपणं चालू आहे मित्रांनो, गवत काट चालू आहे मम्मीचं त्यांचं. हे बघा, इथं क्वालिटी होती चांगली दिसत नसेल मित्रांनो. आपण आज आपल्याकडे थोडा जुन्या क्वालिटीचा फोन आला आहे, त्यामुळे आपण आज या व्हिडिओ या मोबाईलमधून आपण लाईव्ह व्हिडिओ सोडतोय. हे बघा, मकालासुद्धा आम्ही पाळी वगैरे दिली, तर तुम्हाला खाली जाऊन दाखवतो. मकालासुद्धा आम्ही पाळी वगैरे दिली. तुमच्याकडे कोणत्या अवस्थेत सध्या पीक आहे सांगू शकता. आणि जे चॅनलला नवीन आले असेल ज्यांनी शेत सबस्क्राईब करत चला, असेच नवीन तुम्हाला शेतीविषयक आवश्यक मिळत जाईल. हे बघा, ही पूर्ण नांगरे मारून हाताने टाकलेली मका आहे मित्रांनो. आणि जे का आजकाल नवीन ट्रॅक्टर पेरतायत, पण त्या ट्रॅक्टरनी जास्त ओलं असलं आणखी सरी बाद होऊन जाते आणि बाद झाल्यानंतर नंतर लावता येत नाही. लावले लावता येते पण परंतु ही पहिले पेरेल मका आहे ती वरती जाते आणि दुसरी आबक दुबक ती येत नाही. त्यामुळे आपण स्वतः हाताने टाकलेत. एक मित्रांनो किती पातळ आहे, एकदम मस्त व्यवस्थित उतरले. आपण जशी म्हणाल तशी हाताने टाकता येते आणि मका जेवढी पातळ आहे तेवढी एकदम व्यवस्थित असते. आता तुम्ही म्हणू शकता किती, हे बघा, एक ते दीड फुट अंतरावर आणि काही एक फुटावर अंतर आम्ही मका लागण केली.
तुम्ही <clears throat> कोणत्या प्रकारे लागण करता मकाची, का ट्रॅक्टरनी पेरता? त्याच्यात मकाचं मकामध्ये आपण दीड फूट वखरसुद्धा आणू शकतो. दो आठ इंचावरती दोन्ही सऱ्याचं अंतर आहे. आणि आपण यावर्षी नवीनच एक प्रकार केला आहे बाजरीमध्ये. आपण बाजरी जर दोन वर्षाला घेतो, पण यावर्षी आपण डायरेक्ट असे पेरून देतो, नाही तर वखरामागे टाकतो. वखर मारल्यानंतर त्या नालीमध्ये. पण यावर्षी आपण नांगऱ्या मारल्या, त्या नांगऱ्याच्या डायरेक्ट हाताने चोचली. तर बघू शकता आता याच्यामध्ये लहान असल्यामुळे आम्ही वखर धरला नाही, याच्यात दाबण्याची शक्यता जास्त असते. तरी बघू शकता एक एक फुटावरती आपण टोचून दिलेली. तुतार एकदम मस्त झाला आहे. आणि असा याचा रिझल्ट जास्त येतो असे भरपूर शेतकरी म्हटले आम्हाला. त्यानंतर तुम्हाला कळूनच जाईल. हे बघा एकदम मस्त उतरली. आता थोडी वरती आल्यानंतर याच्यात वखर वगैरे झाला तर जमून जाईल. चॅनलला सबस्क्राईब केल्यानंतर तुम्हाला हे बाजरीचा रिझल्ट हर एक व्हिडिओमध्ये कळत जाईल, कोणत्या प्रकारे कशा प्रकारे आले. आपण सध्या इथं बघू शकता अर्धा एकर वीस गुंठे बाजरी पेरली, म्हणजे हाताने लावली. आणि आडवांटा सातशे शहाऐंशी सॉरी सातशे एक्कावन्न किंवा आपण वाण निवडला आहे. आणि दोन बॅग म्हणजे आठ किलोची लावली, ती पण लावली म्हणजे समजा हाताने टाकली याचा अर्थ लावली चालली. आणि तुम्हाला मूग दाखवतो, आमचा मूग पण किती मस्त आला आहे. मूग नांगऱ्या मारून हातानंच टाकलं तो. आणि आम्ही दोन तीन वर्षापासून सर्व पिकं हातानंच करतो, म्हणजे पेरणी वगैरे करत नाही, डायरेक्ट नांगऱ्या मारून हाताने टाकतो, जेणेकरून उत्पन्न चांगलं भेटतं आणि आतमध्ये आतमध्ये मशागत पण चांगली होती दोन्ही सऱ्याच्यामध्ये. हे बघा भुईमुग पण अशा प्रकारे आला आहे. थोडासा भुईमुग दाट झाला आहे पण असाच असतो मित्रांनो, जेणेकरून भुईमुगाचं एवढं खाली उन्हा वगैरे लागतो, त्यामुळे आपण दाटच ठेवला आहे. आणि या अशी भुरमट जमीन असली तर मित्रांनो यामध्ये एकदम मस्त शेंगा उपरायला पण सोप्या, कुडत नाही काही नाही. आणि जे नवीन शेतकरी असेल त्यांनी भुईमुगासाठी असं भुरमट रानच निवडावा, जेणेकरून याच्यामध्ये शेंगा काढण्यासाठी पण एकदम सोपं, खाली कुडत नाही शेंगा. आणि काळपोटी रानामध्ये तेव्हाच जमीन कडक धर कडकपणा धरते, त्यामुळे शेंगा भरपूर खाली खुडतात काढणीच्या टायमाला.
आणि या मकाच्या तुम्हाला दिसती मका, मकामध्ये आपण डबल पीक घेणार आहोत. याच्यानंतर कोणतं पीक घेणार आहोत ते पण तुम्हाला अवश्य डेली ब्लॉगमध्ये समजून जाईल. त्यासाठी चॅनलला सबस्क्राईब सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशनसुद्धा ऑल करा, जेणेकरून नवीन नवीन तुम्हाला नवीन व्हिडिओ पहिले स्टार्ट तुम्हाला समजेल, सुरुवातीला तुम्हाला समजेल. आणि पहा आता याच्यावरती सुद्धा फवारणी घ्यायची. हे बघा, या आळ्यांना असे तर पानं खाली खायला लागलेत, त्यामुळे आपण फवारणी वगैरे कोणती ज्यांना माहीत असेल त्यांनी कमेंट म्हणून कमेंट करून सांगावा. हे बघा असे पान झालेत. आपण याच्या आता हे सम बघू शकता तुम्ही, एक ईत पण मकावरती नाही आली आणि लगेच त्यांना अटॅक म्हणजे आळ्यांचा प्रादुर्भाव झाला. एक तर पाऊस नाही, या अवस्थेत शेतकऱ्यांना काय करावं. तरी पण आपण आता पुढली फवारणी कोणती घेतो तुम्ही तुम्हाला समजून जाईल. त्याचा पण मी व्हिडिओ नक्की बनवणार आहे. आणि पूर्णपणे दीड एकरचा प्लॉट आहे हा, अंदाजे सांगतोय मी, पण असं मी हा दोन बॅग मका आहे आठ किलोचे, तुम्ही त्याचा अंदाज काढू शकता किती रानामध्ये पडली असेल. एक मिनिट, लाईट गेली. आपण स्प्रिंकलर लावलं होतं ते पण लाईट गेली आता. आणि आमचा डॉग आहे, कुत्रा, शेतकऱ्याचा मित्र. उठ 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 उठ. ते पण आमच्या माझ्यासोबत येते ब्लॉकमध्ये. हे बघा, तुमच्याकडे पाऊस आहे की मित्रांनो? आणि कुठ कुठून व्हिडिओ बघतायत कमेंट करून सांगा, जेणेकरून मला बी समजेल. आणि आमचा समोर दिसतोय हा गोरा. शेतकऱ्यासाठी हर एक शेतकऱ्यासारखं जीव लावू शकत नाही प्राण्यांना. हे बघा, कुत्रा पण आहे, दोन बैल पण आहे आणि गावडी पण समोर बघता तुम्ही, इथे गावडी पण आहे.
आणि मांजर पण एक गोरा पण म्हणजे शेतकऱ्यासारखं जीव लावणारा एक वेगळीच मजा असते प्राण्यांना जीव लावण्यासाठी. हे बघा, खायला पण मग बा गा बांधावर एवढं गवत नाही आलं, पण मग तेवढंच आपण इथं काम करत होतो. आपल्याजवळ जनावरांना इथं बांधलं आहे थोडंसं. ह्यो आमच्या कळलं राखा आहे, याला राख्या म्हणतात. यावर धरलं होतं इथं, ती सोडल्यानंतर मग जनावर इथंच बांधावरती बांधलं, त्यांना पाणी वगैरे पाजलं. आणि कपाशी पण दाखवतो मित्रांनो तुम्ही तुम्हाला. कपाशी पण इकडे कशी झाली, कपाशीमध्ये सुद्धा एक एक पाळी झालीच मित्रांनो आमची. म्हणजे इतक्या लवकर लागवडी झाल्यात, कारण का सुरुवातीला आम्हाला खूप जास्त पाऊस आलता. हे बघा, कमी जास्त आठ आठ पानावरती, चार सहा सहा पानावरती आली कपाशी. आणि इथं पाळी पण मारली आहे बघा. पण काही ठिकाणी आरळ वगैरे जास्त हे असल्यामुळे ते झाडांना धक्का लागायची शक्यता असते, त्यामुळे इथून वरच्या वर घेतला वखर. आणि जे आम्ही आपले फॅमिली मेंबर असेल जुने, त्यांना माहीत असेल इथं पूर्ण पपई होती, वीस गुंठे इथं पूर्ण पपई होती. आणि पपई जागेवरती आपण ही कपाशी निवडली आहे. कपाशीचं क्वालिटी तुम्ही बघू शकता किती मस्त आहे. हा हालाकी थोडंसं गवत आहे, त्यामध्ये गवत काढणं चालू आहे पाठीमागे. एकदम जबरदस्त पपई पपई पण आली, पण पपईमध्ये कपाशी पण एकदम जबरदस्त आहे. हे बघा, आता पूर्ण आमच्या शेतामध्ये जेवढी पण सहा डबे कपाशी लावली तर असं एकही झाड नाही. हे बघा, एकच नाही या बा मित्रांनो, इथं पहा, हे पहा पूर्ण बघा तुम्ही ही लाईन. हा अवश्य असेल, बाद असेल, तिथं झाड नसेल, पण मग ते झाड आहे ते पण एकदम भारीच असेल. आणि आपला छोटू शेतकरी पण शंभू आलाय. मोबाईल मी हातात पाहिल्यानंतर तो पण आलाय. शंभू चाल इकडे, हे काय म्हणते पाय, चाल. राम राम काय राम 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 काय राम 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 दोन्ही हात जोड.
अरे आणि तो खूप लांब चालत आला मित्रांनो, त्याच्यामुळे थकला तो. कमी जास्त पाचशे ते सहाशे मीटर लांब चालत आला आहे, त्याच्यामुळे तो हँग झाला आहे. आणि कुत्र्यां कुत्र्याची आणि शंभूची मस्त मस्ती चालते. चल, पाऊस कुठं आलता? पाऊ आपला पाऊ कुठं आलता? पाऊ मम्म नाही पाऊ. हम्म, आपण आज पिंगला लावला होता ना त्याला, पिंगला लावला ना त्याला पिंगला. हे बघा इथं. आणि आपला एक हा मी बैलराजा बसलेला आहे. तू ये दमा दमा ना, दमा दमा पाठीमागे ये दमा दमा. हे गिनी गवत लावलंय मित्रांनो मग बैलांसाठी आपण. एकदम भारी तर झालाय, पण मग काही ठिकाणी आपण नंतर हे मोठं झाल्यानंतर लावू शकतो आपण तिथं. आणि जुनं लावलं होतं मी. आणि यात पण दुसऱ्या प्रकारचं एक लावलं होतं मी, लाल कलरचं, ते पण दाखवतो मित्रांनो तुम्हाला. हे बघा, लागवड अशी प्रकारे केली मी. आणि लाल गिनी गवत हे पण खाण्यासाठी एकदम चांगलं प्रकारे असतं मित्रांनो. जनावर याला खूप आवडीने खातात. आणि जे दूध व्यवसाय करणारे शेती असं शेतकरी असाल त्यांनी अवश्य हे पण गिनी गवत लावा, जेणेकरून हे आणि ते मिक्स एकदम व्यवस्थित जनावर खातात. हे बघा, हिरो पण एकदम व्यवस्थित आलंय. हे बघा, हे आपण एक वर्ष झालं तेव्हा लावलं होतं. आपल्याकडे सध्या एकच गाय आहे घरा घरच्यासाठी. हे बघा, अशा प्रकारे फूट केली त्यांनी. इथं बघा, इथं एकच लावलं होतं मी, तर अशा प्रकारे एवढं मोठं त्यांनी बेट आकार केला आहे. इथं पण बघू शकता. आणि पाणी नसल्यामुळे ते एवढं हिरवंगार राहिलं नाही, पण पाऊस आल्यानंतर पूर्ण फुटलं ते. आणि आपण इकडे बघू शकता किती मस्त लावलं आहे.
आणि काही काही फुटलं आहे मित्रांनो. हे तुमच्याकडे आडवे लावत असेल गिन्नी गवत, तर मी पावसा त्या वेळेस लावण्या वेळेस लागवडी वेळेस खूप जास्त पाऊस आलता आणि खूप फास्ट पाऊस दिसतो, त्यामुळे आपण रपारपावरती उभं लावून दिलं. पण हे पण चांगलं आहे, आपण मोठं झाल्यानंतर इथून तोडू शकतो, आपण इथून डायरेक्ट तोडू शकतो गिनी गवत. आणि मोठं झाल्यानंतर एकदम खोड पण खाली मजबूत होतं आणि इथून तोडल्यानंतर जमीन लेवल होऊन जातो पूर्ण. त्यामुळे गिन्नी गवताचा उतार पण एकदम व्यवस्थित झाला आहे. आणि त्याला मधून मी ज्यावेळेस आपल्या नांगऱ्या वगैरे नव्हत्या झाल्या शेतामध्ये मारण्या, त्यावेळेस लावलं आहे मी. तर डायरेक्ट दोन फुटाचं अंतर घेऊन लावलं आहे आणि मध्ये कुदळी खांदून पावड्यान माती लावली, बघू शकता. आणि मध्ये मध्ये हे पण उरलं आहे, याला पण मी दुसऱ्या पाण्यावेळेस लावणार आहे. मध्ये कुदळी खांदून मस्तपैकी पावड्यान माती लावून पाणी देणार आहे. लाव शंभू तिथं लाव, उपसू नको ते लावायचं तिथं. अरे कुठं लावतो आता, ते खराब झालं, फेकून दे. खराब झालं, खराब झालं ते, त्याला नाही यायचं आता काही. चला मित्रांनो, नेक्स्ट व्हिडिओमध्ये भेटूया आपण. जे शेतीविषयी काहीतरी चांगला पॉईंट असेल, काही महत्त्वाची बातमी असेल, त्यावेळेस आपण लाईव्ह येऊ. तोपर्यंत धन्यवाद. आपण आपला टाईम एवढा माझ्यासोबत घालवला त्यावेळेस त्याबद्दल. आणि तुम्हाला कसा वाटला आपला व्हिडिओ एक लाईक अवश्य करा आणि नवीन आले असेल तर चॅनलला सबस्क्राईब वगैरे करत चला आणि नोटिफिकेशन ऑल करा, जेणेकरून नवीन नवीन व्हिडिओ मी चॅनलवरती जेव्हा टाकल तेव्हा तुम्हाला सुरुवातीला पहिले दिसेल. आणि बाकी धन्यवाद.